वंदे मातरम. वाजले किती? 10. 10 वाजता जर आग लागली, प्रचंड धावपळ होते. खरंच आग लागली आणि जगातलं आठवं आश्चर्य, नाशिकमध्ये आग लागली. आग तर लागल्यावर आठवं आश्चर्य काय असतं? पाण्याला आग लागली नाशिकमध्ये. पाण्याला पाणी पेटलं नाशिकमध्ये, पाणी पेटलं. प्रशासनाची नाकामी, नालायकी, कामचुकारी आणि भ्रष्टाचार. आमदार असून नसल्यासारखे, खासदार असून नसल्यासारखे, मंत्री आमच्या दोन जणांमध्ये रेसच चालू आहे पालकमंत्री म्हणून. एक कॅबिनेट मिनिस्टर, त्यांच्या त्या केसेसमधूनच त्यांना वेळ नाही. आम्हाला कोणीही लोकप्रतिनिधी नाही, आम्ही फक्त बटनच दाबले. आणि पाण्याला आग लागूनही त्या पाण्यातली आग विझवायला ना आमच्याकडे तो आग विझवणारा बंब आहे. आता पाण्यात आग लागल्यावर कसं विझवायची ती आग? इरिगेशनचे, पाटबंधारेचे मुन्नाभाई इंजिनियर, NMCचे मुन्नाभाई इंजिनियर, नगरसेवकांच्या भ्रष्टाचाराच्या सुरस सुरस कहाण्या, महापौरांच्या सुरस कहाण्या, स्थायी समितीच्या भ्रष्टाचाराच्या सुरस कहाण्या. त्या नालायकांना 3 वर्ष झाले हद्दपार होऊन नाशिककरांना त्यांची आठवणच येत नाही, कारण भ्रष्टाचारानेच तुंबड्या इतक्या भरत होते ते लोक. पण एक करत होते, पाण्याला आग लागण्याआधीच व्यवस्था करायची. पैसे खातात ते, त्याच्याबद्दल पाकिटं दर बुधवारी रांगेत उभं राहून अगदी लाळ घोटेपणानं खातच होते, खातातच. प्लॉटवर कब्जे मारणं, फ्लॅट बळकावणं, बंगले बळकावणं, नगरसेवकांनी खूप छान काम केलं ते, त्याच्याबद्दल वाद नाही. भाईगिरी, गुंडागर्दी, खोटे गुन्हे दाखल करणं, एखाद्याची खोड मोडणं, सगळं केलं. एक साधारण एक 100-125 घराणी आहेत, त्यांनी खूप लुटलं नाशिकला. पण पाण्याच्या बाबतीमध्ये ना उत्तरं काढण्यामध्ये ते बऱ्यापैकी यशस्वी होते. असं थोडंसं सॉफ्ट कॉर्नर त्यांच्याबद्दल मी ठेवतो. पण तुम्ही म्हणाल पुन्हा ते नगरसेवक जर आले तर ते असून अडचण नसून खोळंबा आहे. आणि अवघड जागेचं दुखणं आहे, प्रशासनाचं काम चालू असेल तर अवघड जागेचं दुखणं सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. अशी पाण्याची परिस्थिती झाली नाशिकमध्ये.
आज इंदिरानगरमध्ये 1800 रुपयाला टँकर आहे, वडाळ्यामध्ये 2100 रुपयाला आहे, सह्याद्री हॉस्पिटलच्या परिसरामध्ये 2100 रुपयाला टँकर आहे. कमर्शियल ज्या काही संस्था आहेत, हॉटेल आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तिथे त्यांना पटकन सप्लाय होतोय 2100 रुपयांनी, पण रेसिडेन्शियलला 1800 मध्ये मागतात ना, नाही मिळत ते पाणी आज टँकरनी सुद्धा. आणि या टँकरवाल्यांनी सगळ्या विहिरी उपसल्या नाशिकच्या, विहिरींनी तळ गाठला, पण धंदाच होतोय पाण्याचा, धंदाच करतायत. खूप भयानक आणि भीषण परिस्थिती आहे. काय करणार? उत्तर काय काढायचं? हतबलता हतबलता हतबलता, हतबलतेशिवाय सामान्य नाशिककराच्या हातात काहीच लागलं नाही. दारणा, गोदावरी, खूप डॅम आहेत आमच्याकडे. गोदावरी आमच्या महानगरपालिका क्षेत्रात जाते, पण नाही हो आम्हाला पाणी नाही, आम्हाला पाणी नाही. आज पाण्याला आग लागली आणि आत्ता जनतेच्या बुडाला थोडीशी आग लागली, थोडीशी, फक्त थोडीशी. जनता जनार्दना नालायकी सोड आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या मोहिमेचा तुला धागा बनायला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही बरं. किती किती परावलंबित्व आहे, किती लाचारी, किती हतबलता आहे, किती हतप्रभ झालोय, किती निष्प्रभ झालोय. कोणी हो किंवा चू सुद्धा करायचं नाही. पैशाचा माज ज्यांच्याकडे आहे, 1800 काय 2100 काय 2500 काय, बोलवतीलच हो. झोपडपट्ट्यांनी काय करायचं, मध्यमवर्गीयांनी काय करायचं? अशा इमारती जिथं मेंटेनन्सवरून वादविवाद चालू आहे म्हणून टाक्या फुटल्या आहेत, म्हणून पाणी स्टोअर करता येत नाही, म्हणून ज्यांच्याकडे पाण्याची किल्लत आहे त्यांनी करायचं काय? आयुक्त मॅडम, ओ आयुक्त मॅडम, खत्री मॅडम, खुर्ची सोडा. मी महिला, नको नको नको, ती टिमकी नका वाचू, महिला बिला काही नाही, अधिकारी अधिकारीच, खुर्ची सोडा, जा धरणावर प्रत्यक्ष पहा एक्झॅक्ट काय परिस्थिती आहे. तिन्ही आमदारांना घ्या बरोबर, ते कॅबिनेट मिनिस्टरला घ्या, कृषी मंत्र्याला सोबत. अजूनही दोन आहेत मंत्री, त्यांनाही घ्या. द्या नाशिककरांना पाणी, त्यांच्याच मतावर चालली मज्जा. आणि खत्री मॅडम, तुम्हाला पण आहे ना एवढा मस्त दर्जा मिळाला आहे ना, फक्त जनतेचा आशीर्वाद हो, जनतेचा आशीर्वाद, जनतेचेच उपकार. करा करा जनतेची सेवा, जमलं तर करा, नाही तर मांडा रात्रंदिवस नुसता हिशोब. मांजरीनं कितीही डोळे मिटून दूध प्यायलं तरी तिचं चोरून दूध पिणं जग बघतच असतं बरं. मी तुमची सगळ्यांची यादी जी नेहमी वाचतो ना, तुमचे सगळ्यांचे काळे कारनामे, स्वतःच्याच पोळीवर तूप उडण्यासाठी चाललेली रस्सीखेच, प्रयत्नवाद, सगळा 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 लक्षात येतो जगाच्या. सगळ्या जगाला माहिती आहे तुमच्या ऍडजस्टमेंट, तुमच्या बदल्या, तुमच्या बढत्या, तुमच्या तडजोडी, तुमच्या खुर्च्या, सगळं लक्षात येतं, सगळं सगळं सगळं. पाणी द्या, पाणी द्या, पाण्यातला लागलेली आग विझवा. वेळेत आवरा बरं, वेळेत आवरा. खूप छळ नका करू. तुमच्या साम्राज्यानी, तुमच्या हुकुमशाहीनी होरपळतोय, होरपळतोय सामान्य नाशिककर होरपळतोय. तसाही होरपळतच होता, उन्हाळ्यात तर अजूनच होरपळला. आता तुम्ही पाण्यात आग लावून त्या पाण्यातल्या पण झळा आणि त्याचे चटके या नाशिककरांना देताय. लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या. कुठे फेडणार रे हे पाप? अरे कुठं फेडाले पाप? सगळं इथंच बरं. हे भोग तुम्हाला सगळ्यांना इथंच भोगावे लागतील. तुमचे काळे कारनामे सगळ्यांना माहिती आहे. धिक्कार आहे तुमच्यावर, धिक्कार. साधं पाणी, पाणी रे पाणी, ज्या पाण्याचा धर्म आहे म्हणतो आपला हिंदू धर्म, धर्म आहे म्हणे पाण्याचा, तिथं सुद्धा तुमचा अधर्म चालू आहे रे. अरे हा अधर्म थांबवा रे, हा अधर्म थांबवा, हा अधर्म, हा अधर्म.